नमस्कार मित्रांनो, मी आज आलेलो आहे आपले सोन्याप्रेमी लेंगरेवाडी यांची मुलाखत घेण्यासाठी आणि यांची माहिती शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय सांगा मला पहिला.
अनिल ढोन, अनिल माणिक ढोन, लेंगरेवाडी. सोन्याप्रेमी लेंगरेवाडी.
गाव कोणतं आलं तुमचं सगळं प्रॉपर म्हणजे?
प्रॉपर लेंगरेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
हा सोन्या, सोन्या म्हणजे हीच की सोन्या आपला दसरा अमावस्याला हे बरेच मैदान गाजवलेलं.
हा, दसरा अमावस्यालाही मैदान गाजवले.
म्हणजे आता मैदानी बरीच गाजवलीत. म्हणजे दसरा अमावस्याला तुम्ही याला कसा घडवला होता काय? म्हणजे दसरा अमावस्याला लयच
घडवायचं काय आपलं आवत चारणं हे हिशोबानं आपलं, हा.
म्हणजे दसरे हा, म्हणजे मेहनत कधी बसणार चालू करा, व्यायाम कधी बसणार कसं?
नियोजन. मेहनत म्हणजे दसरा अमावस्या आली का 1-2 महिना आधी नांगूर चालू करायला.
हा, नांगोर. आणि परत याची तालीमी किती असायची काय कसं काय?
तालीम एकच, गणपती या टायमाला एक आरवाडी ते पत्रेवाडी नॉनस्टॉप पळायचं बैला.
एकच तेवढी.
हा, एकच.
आणि ह्याच्या आधी कोणी काय कशी तालीम होती काय?
ह्या अशाच तालीमी मैदानाला बैल पळतोय, दसरा अमावस्याला पळतोय.
मैदानला पण असतो काय?
हा, मैदानाला बी असतो.
हा, मैदानला कुठं कुठं काढला होता काय?
गावठीत 17-18 फाट्या गाडी एकच झाली.
17-18 फाट्या एक.
दत्ताबुवा लेंगरे यांचा सर्जा आणि सोन्या.
सोन्या.
हा.
हा, म्हणजे याला गाडीवानी
मोठ्या मैदानला पण नेलती, जरा नियोजन आपलं नसल्यामुळं मागं राहिली गाडी.
हा, म्हणजे मैदानात किती किती वय किती किती हजाराचे मारलेत काय अशी म्हणजे?
मैदान काय गावठीची 10-15 अशी दसरा मुशा.
म्हणजे आता इथला
दसरा मुशाला काय नंबर झाला नाही बैल, तर आपलं नियोजन आपलं चांगला पळत होता बैल.
मग आता काय पुढे कुठं काढायचं काय भविष्यात आता ह्याला दसऱ्याला हे वगैरे?
भविष्यात आता दसराही नाही, आता मैदानालाच म्हणतोय बगटाला काढायला.
बघा जनरलला.
हा, जनरल. पहिला पळत होता ना बैल.
हा, आता आता कुठलं मैदान धरलंय ना असं म्हणजे याला?
ना आता मैदान धरायचं आहे इकडं शेळकेवाडीच मैदान आहे, ते धरायचं.
याला पहिलं कुठलं आहे काय?
पहिलं तिथलं ह्या पहिल्या मालका बसलं आहे शहाजी कदम.
काय कितीच मैदान धरलंय काय ते?
ते 21,000च मैदान आहे बघ
21,000चं आहे जनरलचं.
जनरल.
आता याला मैदानात एक पळ होता म्हणलं तर आता व्यायाम कसा असतो काय?
व्यायाम काय आवत हाणायला लागतोय बैलाला ज्यादा, म्हणजे ज्या त्या बैलाची ट्रीटमेंट राहते.
म्हणजे ज्याला ट्रीटमेंट नुसार होय.
हा, एखाद्याला आवत चालत नाही, एखाद्याला आवत लागतोय असं.
ह्याला किती असतो रोजचा आऊत?
ह्याला रोजचा 2 तास आवत आणायला लागतोय.
रोजचा 2 तास असतोय.
हा,
म्हणजे किती एकर रान पडतो तरी रोजचा 2 तास म्हणलं तर?
तरी 2 तासात आम्ही काढतोय की अर्धाभर अर्धेभर एकरा पुढं.
अर्धा भर एकर होय.
हा,
हा, परत आवत आणल्यानंतर परत विश्रांती कशी असते का याला?
विश्रांती काय हाय आपलं चारणं करणं.
म्हणजे त्याला खुराकामध्ये काय काय असतं मग?
खुराकामध्ये काय नाही, हाही बैला कंडिशन दिसतेच की त्याला काय पळायच्या बैलाला जे चारते ती तेवढंच चालतो.
नाही तरी तुम्ही हा, म्हणजे काय काय चारता तुम्ही तरी घरी आता?
सातू कपडे पेंड.
सत्तू खपरे.
हा, आणि दूध 1-2 लिटर असते.
हा, सकाळ संध्याकाळ अंडे वगैरे तसलं काय?
हा, सकाळ सकाळ. नाही नाही, अंडी बिंडी पाजत नाही आपण. ती महादेवाचा नंदी आणि त्याला अंडी कशी पाजायची?
म्हणजे म्हणजे आता जे नवीन पोरं आहेत समजा ते आता अंडी पाजते की.
नाही नाही, ती कसं आहे महादेवाचा नंदी आहे ह्यो. त्याला अंडी चालतच नाही.
म्हणजे नवीन पोरांसाठी तुम्ही काय सांगता बाबा अंडी पाजते यासाठी काय?
नाही, ती महादेवाला नंदी आहे, आपण देवालाच बाटवत असलो तर मग हिंदू धर्म आपला कशाला?
हम्म.
हा.
त्यामुळे अंडी पाजली नाही पाहिजे.
अंडी पाजत नाही कधी.
दुसरं आता वेगळं पण त्याला म्हणजे आता मैदानाला जायचं समजा आता उद्या, त्याला कसं म्हणजे कसं ते असतं काय ट्रीटमेंट हे सगळं?
हा. ट्रीटमेंट काय, आदल्या दिवशी 4 वाजता उपास ठेवायचा असतो. हा हा.
4 वाजता आहे? 4 वाजता उपाशी. म्हणजे काय पाणी कसं असतं काय किती पाजायचं काय?
हा, 4 वाजता उपास. पाणी आधीच पाजलेलं असते टायमिंग मध्ये, बैल रोजच्या टायमिंगला पाणी पितोय. हा.
त्या टायमाला पाणी हे पाजून आपलं उपास ठेवतात.
हा, उपास ठेवू.
आणि परत मैदानावर गेल्यानंतर कसं कसं असतं काय, म्हणजे मैदानात जाताना कसं असतं काय?
जाताना काय डमडम नाही, जातोय आम्ही व्यवस्थित.
हम्म.
नियोजनची पोरं असते संगट, गाडीवान आहेत आपलं.
हम्म. गाडीवर कोण असतात काय याला?
गाडीवान ह्या बैलाला सोमा पुजारी आणि सचिन कोकरे फिक्स असते.
हे फिक्स दोन गाडीवर आहेत.
हा, दोन गाडीवान. हा,
हम्म.
सोमनाथ पुजारी आपलं मासळवाडी हिंद केसरी.
हा, मासावाडीचे हिंद केसरी ते.
हा हा.
हा. परत आता मैदानावर गेल्यानंतर कसं कसं असतं काय, म्हणजे मैदानावर गेल्यावर काय खायला वगैरे घालता का तसलं काय नाही?
नाही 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 नाही, खायला घालून चालत नाही ना, कारण की आपलं पल्लं लांब असतंय.
हम्म. हम्म.
हा.
मग ह्याला ग्लुकोज वगैरे तसलं काय पाजता तसलं काय?
नाही नाही, तसलं काय नाही.
म्हणजे आपला म्हणजे समजा गावठी पैलवानच म्हणायचं समजा.
हा, गावठी पैलवान, त्याच्या अंगचं काय असेल ते. आता दिसतोयच की बैल कसा करतोय.
अंगच काय पळेल ते पळ.
हा.
अंगच्या ह्याच्यावर काय असेल ते पळायचं.
हम्म.
तर दादा आता तुम्ही म्हणता दसऱ्याला पळवतो आम्ही बैल, आता मैदानात पळवतो, याला नियोजन करायला कोण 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 पोरं असते ती काय?
नियोजन काय, गाडीवान आहे सोमनाथ पुजारी, सचिन कोकरे, पुण्या विक्रम कोळेकर, आपला भाव आहे विक्रम ढोण, आता नाव चर्चेत आहे जरा फायनल मैदानला त्याचं.
हां. हम्म. फायनल गाडी आणायला असते ती.
हा, गाडीवानच आहे तो फायनल मैदानचा विक्रम ढोण ही चर्चेत आहे ती.
हम्म.
पुण्यात सोन्या प्रेमी लेंगरेवाडी, डोन वस्ती प्रेमी सगळी झाली पोरं त्यात.
हम्म. म्हणजे सगळेच पोरं आहेत होय.
हा, समजा नियोजन त्यांच्याकडून.
हम्म.
पुण्या बनपुरी बाईच्याच नियोजन जरा या बैलाला राहते, बनपुरी बाईच्या प्रेमी.
हम्म. हा, म्हणजे बनपुरी बाईच्या म्हणजे ते सलग 3 वर्ष तिथं गाजले ते.
हा हा, 3 वर्ष सलग नंबर झालेला.
हम्म.
पुण्या चांगली बैल पडली दसऱ्याला, बेराजांगडे जाती चिमण्या पडलाय, पुण्या एकनाथ सोनूरचा गुलबिया, अण्णा फॅशनचा ती हा काय त्या बैलाचं नाव हरण्या, चांगली बैल पडली.
चिमण्या. हा. हम्म. हरण्या. हरण्या.
पुण्या पाचेगावचा बैल हरण्या, चांगली बैल पडली.
हम्म. म्हणजे ह्याच्यासोबत होय.
हा, यासोबत टॉपलाच होती समधी.
हम्म.
पुण्या करगणी जाती मोन्या सरगरचा बैल. हा
म्हणजे त्याच्यात आता हे तळवाडी मैदानाला पण काहीतरी पळाला नाही हो?
हा, आता दिवाळी या मैदानाला पळलाय, तिथं 3ला झाली गाडी.
हा, तिथे कितवा झाला काय? 3ला झालाय.
हा
म्हणजे काहीतरी आता बरे पळाले ते कडे बसणं काहीतरी शेवटपर्यंत बरे पळाले.
हा, कडपासून चांगली पडली होती, जरा बैला प्रॉब्लेम आला, मोटरसायकल खाली गावल्यामुळं जखम झाली बैल, आडवी आल्यामुळं जरा मागं राहिला बैल.
म्हणजे मोटरसायकल जरा आडवे आल्यामुळे. हम्म. हम्म.
हा.
मग आता काहीतरी लंगतोय ना बैल हो?
नाही, ती पत्रिका कसरा लागल्यामुळं
तिथं त्या मैदानावर पळायला जरा हे झालतंय.
हा, हे झालं तर पत्रिका काढाय आम्ही गेलो ना, बैलानं गडबड केल्यामुळं कासरा पळलाय बैलाला मागच्या.
हम्म. म्हणजे कासरा पळला होय पत्रीला.
हा,
आता ह्याला त्याला ट्रीटमेंट काय आहे का नाही आता पायाला हे काय?
ट्रीटमेंट दिलंय समजा, डॉक्टर आहे की आपला आंबेवाडीचं विशाल भटकर, त्यांच्याकडून ट्रीटमेंट दिलंय सगळं.
हम्म. हा, विशाल बंडकरकडे सगळं ट्रीटमेंट आहे त्याला.
हा, त्यांच्याकडून क्लिअर झालाय आता, आता काय नाही.
हम्म. हा हा.
हा.
आता ह्याच्याकडे तुम्ही कुठली कुठली खोंड उजेडात आणली का ह्या बैलांना आता?
ह्या बैला पुन्हा म्हणजे आता इथं आमच्या वस्तीवली पुण्या बाकीची पण बैल लय उजेडात आणली ती या बैलाला.
हम्म.
गावठी मैदानाला लय बैल उजेडत आणली.
नाव जरा सांगा बैलांची काय?
त्या बैलांची नावं आता आपल्याच पळते. इथं तानाजी मेजरचा एक खोंड होता पैजा म्हणून, तो बी चांगला पळत होता बैलाचा.
हम्म. हम्म. हम्म.
हा, उजेडातच पळला तो.
आता हम्म.
आणि या दत्ताबुवा लेंगरे यांचा सर्जा, सर्जाजी ह्या बैलाची गाडी एक 18 फाट्या गावली नाही कोणाला.
हम्म. 18 फाट्या सलग 18.
हा, सलग 18 फाटे.
सलग 18 फाट्या एकला जाईल.
हा, एकलाच. आणि ते बी 10-15 सेकंदचा गॅप ठेवून.
10-15 सेकंद म्हणजे डायरेक्ट ही बारी मारूनच बाबा हे करत होता.
हा, बारी मारून. हा.
की असं तुमचं आता कुठलं शेण आहे बाबा ह्या मैदानाला गेलतो असा बाबा नंबर व्हायची अपेक्षा नव्हती आणि झाली काय?
मासळवाडी या मैदानाला.
हम्म.
हा, माकुबाईच्या मरगळी वस्तीला मैदान ठेवलं होतं.
हा.
आणि तिथं गाडी आमची पळतानाच गाडी बाद झालती, तरी पण गाडी बैलांनी माघारी फिरल्यावर लई पळवली.
हम्म. हा.
हा, सर्जा आणि ह्योच बैल होता.
हा, म्हणजे जाताना काय तर झालता विषय.
हा, आणि सोमनाथ पुजारीन मीच गाडीवान होतो स्वतः.
दोघं जण मालक एक आणि मागे एक होता होय.
हा, हा,
म्हणजे जाताना काय विषय झालता काय याचा म्हणजे?
जाताना म्हणजे जरा बैल तिथं फिरला असल्यामुळे जरा गाडी बाहेर नेलती, तरी बी त्यातनं पळून 10 सेकंद नंबर झाली गाडी.
हम्म. हम्म. किती होत्या का तिथं गाड्या?
तिथं गाडी 11 पळले होते सगळे.
11 होत्या.
11 गाड्या 10 सेकंद एकला झाली.
एकला झालते तसं म्हणजे हे करूनच डायरेक्ट म्हणजे हा, सुट्टा एकच म्हणायचं.
हा. हा, सुट्टा एक गाडी फिरल्यावर लई पळली.
आता ह्याच्या माघारी कुठलं तयार करायचं चालू आहे का ह्याच्या माघारी?
ह्याच्या माघारी बघू आता, घेत चालू आहे एक.
हम्म.
हाय, लवकर नवीन खरेदी येते.
लवकर जावी नवीन लवकर कमबॅक करायचं म्हणा.
हा, लवकर नवीन खरेदी. हा, कमबॅक आहे.
आता ह्याच्या माघारी आता देवाला कुठली जाते दे नाही.
देवाला बघू औंदा काय पुढच्या पुढं.
हम्म.
हा, चालू आहे बघू.
ह्याच्या देवाला ह्यांची असते ती काय?
हा, ही देवाला बैल असते ती.
देवाला मी हे ते.
तो पावंड किंग पलीकडला दुधबाईतनं बैल आणलाय आता.
हम्म.
पलीकडला तो आमचा मिठाऊस पळतोय बैल, ह्याच बैलानं घडवलाय त्या बैलाला.
हम्म. त्याला पण नाव काय त्याचं?
हा, त्याचं नाव लाडक्या. आणि पलीकडला खोंड आहे ते आता आदतला तुरत चालू केलाय आम्ही, ईश्वर लेंगरे यांचा.
हम्म. हम्म. म्हणजे काय ह्यानं बरेच काय तर फाट्या पण काय तर नंबरात आहे बस.
हा, एक दोन फाट्या केले त्या आदतच्या.
हम्म.
आणि इथं गावठीला काही एकच झाली ती दोन होत घोड्या बैला.
हम्म. हा, जनरल मध्ये कुठं काढलाय नाही त्याला?
नाही, आता आदतला चालू केलं की त्याला. आदतला आता पैरी बिरी बघून जरा नियोजनात आणून चालू केलाय त्याला ईश्वर लेंगरे यांचा बैल.
आदतला चालू केलं. हम्म.
ह्याच बैलांनी ती बी घडवलाय बैल.
हम्म. हम्म. आता ह्यांच्यामध्ये आता खरेदी किती किती आहेत जरा सांगा, म्हणजे कितीला घेतलं होतं काय, कुठनं घेतले होते काय?
ही बैल म्या शहाजी कदम यांच्याकडून 1 लाख रुपयाला घेतला होता, शेळकेवाडी.
कुठल्या कोणत्या गावात? शेळकेवाडीतून होय?
हा, शहाजी कदम.
हम्म.
आता बैल आपला मागते ती 1-1.5 लाखापत्र अलिबागवाली ही सगळी.
अलिबागला 1-1.5 लाखापर्यंत मागते ते.
हा, पर आपला बैल द्यायचा नाही, त्यामुळं राहिलाय.
हम्म.
मग प्रेम बसले आमचं बैलावर.
हम्म.
हा, बैलाच गुण ही चांगला आहे.
म्हणजे घरातला मेंबर म्हणून त्याला सांभाळ.
हा, घरातला मेंबरच आपला. हा, प्रेम बसले आपल्याला.
हम्म.
आता या पलीकडच्या त्या खोंडाचं नाव काय त्याचं?
या पलीकडच्या खोंडाचं नाव बैजा. दुधेबावीतनं दत्ता बंडकर यांच्याकडून आणलाय.
म्हणजे काय म्हणजे देवाला आपली गाडी जाईल.
पावंड किंग. हा, देवाला गाडी आहे ती. हा, देवासाठी आणला.
देवासाठी आणलाय. आणि त्या पलीकडचा तो कितीला आणलाय? ते घरचाच आहे.
तो घरचाच आहे, घरच्या गाईचाच बैल तयार केलाय.
घरचा गाईच्या तयार.
चांगला पळतोय तो.
ते सुद्धा मिनिट मैदानात चांगला आहे म्हणून.
होय, मिनिट मैदानाला चांगला पळतो.
आणि हे पलीकडचा बैजा?
बैजा तो ईश्वर लेंगरे यांचा बैजा आहे.
हा.
तो खरसुंडीतनं घेतला होता आम्ही. तो आता बैल चांगला पळतो.
हा, केवढ्याला घेतला होता काय तो?
ते बैल घेतला होता आम्ही 30,000 रुपयाला.
आता काय मागती असतील घ्यायला?
आता मागते ती की 55-60 हजार रुपयाला मागते.
केवढ्याला काय? म्हणजे आता फाट्या जरा उजेडात आणून.
हा, उजेडात आणून आम्ही हे करतो.
आता हे चिंचणी माया यात्रेला जायला म्हणताय बैल, आता ह्यांचं म्हणजे रोजचा व्यायाम कसा असतो काय असं?
रोजचा व्यायाम म्हणजे एक 2-3 तास आवत हाणायला लागतोय नांगूर.
रोजचा 2-3 तास म्हणजे का अर्धाभर एक रोजचं रान फोडता म्हणायचं.
हा, दोन रोजचा. हा, आणि फिरवा फिरवी इकडं तिकडं राहते.
फिरवा फिरवी राहते इकडे.
फिरवा फिरवी काय आम्ही जादा करत नाही, आवत जरा जादा आणतो एवढं.
म्हणजे ह्यासनी आता डांबरीव पळायचं आहे म्हटलं तर आता डांबरीव मेहनत असते का आपली बा माळाला?
हा, मिनतीने डांबरी, ही डांबराचा फिट बैल सोन्या.
डांबर फिटी.
हा, डांबर फिट.
आता ह्यासनी म्हणजे कशा चिंचणी माग आता 100-150 किलोमीटर असलीत नंतर.
हा, 100 120 किलोमीटर आहे.
120, आता 120 किलोमीटर ह्यासनी पळायचं आहे.
हा.
किती दिवस जातात तिकडे जायला देवापर्यंत?
तिकडं जायला 2 दिवसात आम्ही पोचतोय.
2 दिवसात.
हा, 2 दिवसात मग पेन करत जातोय आम्ही.
म्हणजे थांबवत थांबवत म्हणजे.
हा, थांबव थांबव, जुन्या
जुन्या परंपरा आपलं.
हा.
परंपरेनं आपलं थांबवत थांबवत जातोय.
आता जे काय नवीन जे पोर आहे ते एका दिवसात जाते ते एका दिवसात येते, म्हणजे ते बैलाला काही विश्रांतीच घेऊ देत नाही ते.
नाही, ती श्राप आहे हो एक प्रकारचा. कसा आहे, जुनी परंपरा कशी चालली त्या हिशोबाने जायचं. हा हा, जुन्या परंपरा आपल्या जी आज्या पंजाने आपल्याला शिकवले, तिथं पेन करायचं, तिथं पेन करायचं, मग त्या हिशोबाने जायचं.
जुन्या परंपरेनुसार आपलं विश्रांती खातं. आता नवीन पोरं बाबा बॅटरी लावते ते बैलाला मारहाण करते ते किंवा करंट लावते, त्यांच्यासाठी काय सांगता म्हणजे बाबा?
हा, आता त्यांच्यासाठी काय सांगायचं, त्यांना पटतंय ती करते, आता काय सांगायचं त्यांना. हा,
आता समजा आता बैल आता उद्या मैदानाला काढायचं, मग ती बॅटरी ही लावते, मग बॅटरी लावली पाहिजे का नाही बैलाला?
नाही, बॅटरी चालतच नाही हो बैलाला.
म्हणजे आता कसं आहे, आपण घरी बॅटरी लावली पण मैदानात लावू शकत नाही.
हा, लावू शकत नाही. होय,
त्यामुळे काय असेल ते आपलं हातानंच काय असेल ते शिकवायचं.
हातानंच आहे. पण काय असल्या बैलासनी काहीच करायला लागत नाही हो. बॅटरी लागत नाही, काय नाही, त्यांच्या अंगची हेच राहते, अंगचाच करंट लागतोय बैलाला.
म्हणजे अंगचाच करंट लागतोय बैलाला.
पळायच्या बैलाला बघा अंगचा करंट लागतोय तर बैल पळतोय.
काय जण आणते बाबा एक 10, 15, 20 हजाराची खरेदी करतात आणि उगा मिनिट मैदानात घालतात, जनरल मध्ये घालतात.
नाही, ती चालत नाही हो, त्या बैलाला श्राप आहे हो. तुम्ही सांभाळा, दूध पाजा, पुण्या सातू चारा, चारा, मग तुम्ही काय करायचं ते करायचं.
घालतात. आधी बैल घडवा आणि नंतर मैदानात आणा.
हा, आधी घडवा बैल. आणि या क्षेत्रात संयम लय मोठा आहे, संयम लागतोय आणि नियोजन लय मोठं लागतं.
नियोजनला पोरं लागतील म्हणा भरपूर.
हा, नियोजन पोरं नसली का बैलच पळत नाही. हा, नियोजन लागत.
म्हणजे पोरं लागते ती म्हणायचं मागं.
हा, पोर लागतील मग.
म्हणजे एका दोघाची काम नाही.
एका दोघाचं काम नाही. तुम्ही किती 10 लाखाचा बैल घ्या, एकट्याला पळत नाही.
हा. म्हणजे
नियोजन असलं तर बैल पळतोय, नाही नंबर होत नाही बैल.
आता ह्यासनी आता मैदानात नियोजन कसं मग कोणाकोणाचं असतं काय, म्हणजे ह्यांनी उजेडात आणला बैल आपला?
कोण आमची गाडीवान आहे ती सोमनाथ पुजारी, सचिन कोकरे, पुण्या विक्रम कोळेकर पैलवान, पुण्या विक्रम ढोण, असं म्हणजे पुण्या आमचा भाचा आहे समाधान लेंगरे, यांचं नियोजन असतंय बैलाला.
हम्म. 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 ह्यांच्या नियोजनानुसार पळतोय.
हा, यांच्या नियोजनानुसार. आणि आमचा भाव आहे गोरख ढोण, बैलाचा मालक.
हम्म.
हा, तो अलिबागला असतो, तिथून नियोजन असते.
तिथनं सगळं नियोजनानुसार आपला पळतो म्हणायचं बैल.
हम्म हम्म. आता 15 दिवसांनी बैल अलिबागला जायचं आहे पळायला.
हम्म.
म्हणजे वैयक्तिक आपला, आपण काही विकला विकला नाही.
म्हणजे त्या ब्रिज कडने असते तेच घे, म्हणजे समुद्राकडे.
हा, बीचकडे, समुद्राकडे
आता यात एवढं लांब घालवायचं म्हणतं, मग तिकडं आता नियोजन कसं लावायचं का तेवढं ना?
नाही, स्वतः आपण वैयक्तिक नेणार आहे. तिथं आपलं पैरं झालंय.
हम्म.
हा.
पहिले म्हणजे तिथल्या बैलासोबत झाले.
हा, तिथल्या बैलासोबत पैरं झालंय.
हम्म.
26 जानेवारीला मैदान आहे ट्रॅक्टरचं.
ट्रॅक्टरचं काय नंबराची काय अपेक्षा?
हम्म. नाही, नंबराची अपेक्षा नाही, फक्त बैल आपला तिकडं मागते ती.
हम्म.
ती म्हणते ती आपलं आणा तिकडं, मग एकदा पळवून दाखवायचं तिकडं.
हम्म. एकदा पळवून दाखवायचे.
हा, आपला बैल तिथं हुकमी एका नंबर करतो.
मग आता ते हम्म. आता तिकडे जाणार म्हटल्यानंतर आता घरी काय मेहनत बाबा, आता एवढ्या लांब पळायला जायचं बैल.
हा, आपल्या बैलाला इथं आवतच हाणायला लागतोय हो ज्यादा.
अहो ते इकडे फिरवा फिरवी काय असते का नसते इकडे कुठं काय?
हा, फिरवा फिरवी असते.
हा, किती किलोमीटर फिरवता काय?
तिथनं आपण जातो की एक 20 किलोमीटर जातोय.
20 किलोमीटर जाता, 20 किलोमीटर येता, म्हणजे 40 किलोमीटर तालीम देताय म्हणायचं.
येत आहे. हा, तालीम. हा,
परत तालीम तालीम देऊन आल्यानंतर कसे नियोजन असतं बैला, पाणी किती पाजायचं किंवा चारा कधी टाकायचा?
तालीम देऊन आणल्यावर ना एक अर्धाभर तास बैल हायसा ठेवायला लागतो, म्हणजे घासही लागून बैलाला.
म्हणजे झाडाखाली, हा, सावलीला बांधून होय.
हा, सावलीला नाही, उन्हातच.
हा.
म्हणजे ह्या थंडीच वातावरण आहे ना आता.
हम्म.
हा.
हा, म्हणजे उन्हातच ठेवायचं.
हा, उन्हातच.
तालीम आता एक तासाभरात परत पाणी पाजायचं.
हम्म.
परत वैरणी कशी असते का मी तालीम द्यायची म्हटल्यानंतर?
वैरण म्हणजे 4 वाजता बैल उपाशी ठेवायला लागतोय, कारण की कसा ज्या त्या बैला ट्रीटमेंट राहते, शिव बैल 4 वाजता उपाशी ठेवायला लागतोय, कारण खातोय ज्यादा, त्यामुळे उपाशी राहत नाही बैल.
4 वाजता. हम्म. 4 वाजता उपाशी आपलं संध्याकाळची आपली तालीम देऊन आणायचा.
हा, तालीम देऊन
हा, परत तालीम दिल्यानंतर परत बाबा दूध किती कसं पाजता काय, कसं असतं काय?
नाही, त्या दिवशी दूध नसतंय बैलाला, ज्या दिवशी तालीम द्यायची.
त्या दिवशी दूध वगैरे तसलं काय नसतंय.
हा, नसतंय काय.
तालीम देऊन आल्यानंतर पाजता का नाही तसं काय ना?
हा, तालीम देऊन आल्यानंतर पाजतो की.
हम्म.
हा.
आता उन्हाळा आता समजा आता दुष्काळ आता चालू झाला, म्हणजे उन्हाळा चालू झालाय.
हम्म.
आता ह्या उन्हाळ्या म्हणजे उकड्या दिवसात ते काय घालता म्हणजे खायला वेगळं असं?
वा, आपली जुंधळ्याची वाळली वैरण, घास असतोय.
म्हणजे उन्हाळ्यात हम्म.
हा, मकाची वैरण. हम्म.
थंडीच्या दिवसात याला वेगळं काय असतं का आपलं हाईच रेग्युलर?
थंडी या दिवसात आपलं हाईच वैरण, पण आपलं संध्याकाळचं ब्लँकेट बांधायचं, मी बैलाला त्रास होऊ द्यायचा नाही कधी.
हम्म. हम्म. म्हणजे ब्लँकेट असते, म्हणजे थंडी वाजून म्हणून.
हा, ब्लँकेट ही मॅट बीट बैलाला समजा.
सगळं जागच्या जागेला नियोजन आहे म्हणायचं.
जागच्या जागेला होय. बल्ब एक असतो या, गरम गरम होतंय त्याला.
हा. सगळं नियोजन जागच्या जागेला आहे.
हा, जागच्या जागेला.
आता हेच नाही, आता मैदानावर जायला म्हणजे पत्रे किती दिवसात बदलता का ह्यांच्या?
पत्र्या आम्ही 2 महिन्यातनं बदलतो.
2 महिन्यात म्हणजे आता पडो वगैरे ना पडो.
हा हा, पडू अगर ना पडू.
म्हणजे सगळ्या 2 महिन्यानंतर बदलता होय? 2 महिन्यानंतर बदलून आपलं सगळं म्हणजे सगळं आता म्हणजे कसं करता काय पत्र्यात, म्हणजे कोण असतं काय पत्र्या माराय?
पत्रीला विजू पत्रीवाला असतोय, विजय लोहार इथं माळवाडीचा, आणि गोरख कालदर पण असतात आपलं गाडीवान.
हम्म. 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 ते पण असते ते दोघांच्या ट्रीटमेंटनुसार आपले पत्रे असते त्या.
हा हा हा, दोघांच्या ट्रीटमेंट. कधी ती येतोय, कधी येतोय.
आता ह्यासनी पवनी असेल की आता ह्यासनी आता ही मैदान पळवायला.
हा, बैलाची पवनी असते की आठवड्यातनं सोमवारी बरोबर पवनी असते.
किती तास पवनी घालता काय?
एक अर्धा अर्धा तास.
म्हणजे मोठे तळ्यात नेता की आपलं घरी?
हा, मोठ्या तळ्यात, एक तळ आहे आमच्यात मोठं, तिथून येतोय.
त्या तळ्यात नेऊन आपली पवनी वगैरे घालून सगळं म्हणजे मोकळं मोकळं करता म्हणायचं.
हा,
पवनी म्हणजे आता उन्हाचं नेता की आपलं सकाळचं नेऊन आपलं पवनी घालून आणता?
नाही नाही, आम्ही 12-1च्या दरम्यान पवनी घालतो.
म्हणजे ऊन कडक पडल्यानंतर मग पवनीला नेता.
हा, ते पण बैल उपास ठेवून.
उपास ठेवून.
हा, उपाशी असला तरच पवनी घालायची, नाही तर घालायची.
म्हणजे चारा खाल्ला असल्यावर पवनी घातल्यावर काय होतं काय म्हणजे?
बैल फुगतेत ना.
म्हणजे पाणी म्हणजे त्यांना म्हणजे.
हा, पोटाला त्रास होतो, त्यांच्या पोटाचा आजार होतो. हा,
आता यासनी जनता कसं नियोजन असणार, किती दिवसात गोळी हे चारता काय म्हणजे काय?
जनता जे हायटेक गोळी पुण्या लसीकरण हे असतंच, एक वर्षात एकदा असतंय बैलाला मावी टायमाला.
वर्षात एकदा आपलं लसीकरण म्हणजे कोणतं करता काय लसीकरण यासनी?
हा, ते लसीकरण लाळीज करते ती, लाळीज पुण्या लंपीज सगळं.
म्हणजे आपलं वर्षाच्या वर्षाला बाय ट्रीटमेंट देत राहायचं.
हा, आणि हायटेक गोळी आपली ती चारायची वर्षाला एकदा.
वर्षाला एकदा आपले चारायचे.
हा, जनतावली. हा,
जनतावली म्हणजे जनतावली किती महिन्यातनं कसं असतं काय ते?
नाही, वर्षात एकदा चारायची. काय बैला जी बैल पळतोय त्याला जंत लय होतच नाही, आणि त्याला ते समजा ट्रीटमेंट असतंय ना औषध गोळ्यांचा.
हम्म. हम्म. आता समजा तुम्ही आता ह्या क्षेत्रात लय म्हणजे लय जुनं म्हणजे बरेच दिवसापासून म्हणजे कधी आला काय ह्या क्षेत्रात म्हणजे?
हा, आम्ही या क्षेत्रात एक 10-12 वर्ष झाले आलोय.
म्हणजे तुमची सुरुवात कशी झाली काय म्हणजे?
सुरुवात म्हणजे करगणी माझा आजोळ आहे, मग तिथं आपल्या मामाची बैल पळती, मामा आहेत सगळं, गजू सरगर, पिंटू सरगर, करगणी पंच, भीमराव हनुमानी, त्यांचं बघून आपण शिकलो.
हम्म. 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 हा, ते मामाचं सगळं. हा, त्यांचं बघून आपलं ह्या क्षेत्रात आला.
हा, या क्षेत्रात
म्हणजे पहिले कुठं कुठल्या मैदानात गाडी आणली काय, कुठल्या मैदानात काढला बैल काय?
पहिलं तिथं करगणी इकडं गाडी आणत होतो. पहिलं आपल्याकडे खोंड होता आदतचा पळायचा, बड्या.
नाव काय त्याचं? बंड्या बैल.
हा, त्यानं आदतची मैदान चांगली गाजवली, ती गजू सरगर बसनच घेतला होता.
म्हणजे तुम्हाला नाद कुठल्या बैलापासून लागला काय म्हणजे असं बाबा?
त्या बंड्यापासूनच लागला सुरुवात त्या बैलापासून.
मी सुरुवात ते बैल. त्याच्यानंतर किती बैल झालं का त्याच्यानंतर हे सोन्याचं?
त्यानंतर एक 7-8 बैल झाली.
हम्म.
पुणे ह्यो बैल आणला, पर आता काय ह्यो बैल देऊ वाटना आम्हाला.
ह्यो बैल आता आणला ते म्हणजे ह्यांना नावच केलं मला डायरेक्ट उजेडातच आणलं.
हा, हे ना आमचं लय नाव केलंय राऊंड क्षेत्रात, म्हणजे आपल्याला ओळखायला लागली माणसं.
हम्म.
हे झाली तर प्रत्येक गावात त्याचं चाहता आहेतच म्हणजे आपलं.
हा, चाहता आहे. सोन्या प्रेम म्हटलं का वळखते.
तर अनिल दादा, आता हे देवाला जाण्यासाठी म्हणजे स्पेशल जोड आहे?
हा हा, स्पेशल ही जोड आहे.
स्पेशल जोड आहे.
हा,
आता त्यांना मग कुठनं कसं जाता काय, म्हणजे कोण कोण आपलं कुठला ग्रुप आहे काय, म्हणजे कुठल्या ग्रुपनुसार जाता काय?
आम्ही डोनोस्ते ग्रुप म्हणजे आमची लेंगरेवाडी पूर्ण आमचं गाव समजा मिळून जात.
हा, म्हणजे किती गाव असतात तुमच्यासोबत मिळून?
आमच्यासोबत आमचं लेंगरेवाडी तेवढं.
लेंगरेवाडी, मासाळवाडी वगैरे,
हा हा, मासाळवाडी येते ती संकट येते ती.
म्हणजे सगळे म्हणजे आपले 2-3 गाव आपले आजूबाजूचे.
हा, 2-3 गावं, एक बाळेवाडी गाडी असते आपली.
म्हणजे सगळेजण आपलं मिळून जाता म्हणायचं, मिळून जाऊन आपलं सगळं मिळून मिसळून राहता.
हा हा, मिळून जात. हा,
आता तिकडं येऊस तर किती दिवस जातात काय तिकडं घरी येऊस तर?
जायला 2 दिवस, तिथं 1-2 दिवस देवात, आणि पुण्या येताना 1-2-3 दिवस.
म्हणजे एक 5-7 दिवस लागतात म्हणा.
हा, 7 दिवस लागतील,
आता जेवणाचं कसं नियोजन असतं काय तिकडं आता 7 दिवस?
कारण इथनं खालची ही सगळं बांधून नेतोय ना आम्ही. हा हा, आणि तिथं भाकरी बायका ही आपला चुली समजा स्वयंपाक असतो.
सगळं बांधूनच देत आहे तिकडं. म्हणजे सगळं तिथं आपलं घरच्या घरच्याच असते म्हणा तिथं.
हा,
आता तिकडं तर समजात जाता म्हणजे घरचं कोण नियोजन कसं असतं काय, घरी कोण नियोजनला काय?
गरीब माणसं असते ती. हा,
म्हणजे आपले म्हणजे ते देवाला किती वर्षापासून गाडी आहे काय तुमची?
देवाला माझी एक 8 वर्ष झालं गाडी.
8 वर्षापासून गाडी आहे म्हणायचं.
हा, गाडी.
मग आता ह्या वर्षी कसं, ह्या वर्षी जायचंय का?
ह्या वर्षी बघू पुढच्या पुढं कसं आपलं नियोजन राहतच असतंय, आपला साच्या सगळा आहे त्यामुळे.
म्हणजे रात्रात नियोजन बदलते म्हणा.
हा हा, रातोरात नियोजन मध्ये असतोय.
आता देवाला ही जोड आहे.
हा, ही जोड आहे, ही बैजा आणि ती लाडक्या.
ह्यांची किती वर्षापासून गाडी जाते काय देवाला?
ह्यांची मला वाटतं एक 30-35 वर्ष झालं गाडी जाते देवा.
म्हणजे यांच्या वाडवडिलापासून.
हा, ह्यांच्या वाढ वडला पंजापासून जाते. हा
मग आता ह्यांनी आता नाद जोपासायचं ठरवलंय म्हणायचं.
हा, ह्यांचं बैल मालकाचं नाव नवनाथ सोमा लेंगरे. हा हा
नवनाथ सोमा लेंगरे बे. म्हणजे आता ह्यांनी जोपासना चालू केली म्हणायचं ह्यांच्या वाडवडला मागं.
हा हा हा
हा, म्हणजे आता ही जाते ते आपल्या देवाला वगैरे असते ते.
हा, देवाला ही दरवर्षी गाडी असते यांची.
तर नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण मेटकरी, आपल्या मेंढपाळ जीवन युट्यूब पेजवर नवीन आजचा लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा.
नमस्कार.
आजच्या बैलांची माहिती तुम्हाला कशी वाटली आपल्या सोन्या प्रेमींची कमेंटमध्ये सांगा. आणि इथून पुढे तुम्हाला कोणत्या बैलाविषयी माहिती पाहिजे हे सुद्धा आपल्याला कमेंट करा. आणि तुमच्या मित्रांबरोबर व तुमच्या फॅमिलींबरोबर सर्व मित्रांबरोबर व नवीन पोरांबरोबर आपला व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.